तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
अभिलेखचा उपाधीक्षक दत्तू सोनवणे 7 हजारांची लाच घेताना चतुर्भुज. भूमी अभिलेख कार्यालयातून नवीन मिळकत क्रमांक व PR card देण्यासाठी 7,000 रुपयांची लाच स्वीकारताना परभणी भूमी अभिलेख कार्यालयातील उपाधीक्षक दत्तू रामभाऊ सोनवणे यास लाचलुचपत प्रतिबंधक अधिकाऱ्यांनी सापळा रचून 3 जून 2024 रोजी जाळ्यात अडकवले. नाशिकमधील पंचवटी अमृतधाम अष्टविनायक नगर येथील माऊली निवास या ठिकाणचा रहिवासी असलेला व हल्ली मुक्काम लोकमान्य नगर परभणी येथे वास्तव्यास असलेला दत्तू रामभाऊ सोनवणे, वयवर्ष 49, हा परभणीच्या भूमी अभिलेख विभागात उपाधीक्षक पदावर कार्यरत होता. दरम्यान परभणी शहर महानगरपालिका हद्दीत एका इसमाने 2004 साली सर्वे क्रमांक 303 मध्ये प्लॉट खरेदी केला होता. या प्लॉटचे नवीन मिळकत क्रमांक व PR card बनवून देण्यासाठी त्याने जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख विभाग परभणी येथे 29 नोव्हेंबर 2024 रोजी अर्ज दिला होता. जिल्हा अधीक्षकाने याबाबत आदेशही दिले होते. सदर आदेशानुसार नवीन मिळकत क्रमांक व PR card मिळवण्याकरता सदर इसमाने भूमी अभिलेखाचे उपाधीक्षक दत्तू रामभाऊ सोनवणे यांच्याकडे वारंवार विचारणा केली, पण वारंवार त्यांना नंतर या असे उत्तर मिळत असे. 7 मे 2024 रोजी सदर इसमाने सोनवणे यांची भेट घेऊन प्रलंबित कामाबाबत विचारणा केली असता सोनवणे यांनी 10,000 रुपयांची लाचेची मागणी केली, पण ही लाचेची रक्कम देण्याची इच्छा तक्रारदार इसमाला नव्हती. 27 मे 2024 रोजी तक्रारदाराने अँटी करप्शन कार्यालयाशी संपर्क साधला. वरील रीतसर तक्रार दिली. 27 मे 2024 रोजी ACBने सापळा रचून लाच मागणी पडताळणी केली. तक्रारदाराला प्लॉटचे PR card देण्यासाठी 7,000 रुपये यावर तडजोड करण्यात आली. दरम्यान 3 जून 2024 रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने भूमी अभिलेख कार्यालयात सापळा रचून 7,000 रुपयांची लाच घेताना भूमी अभिलेखाचे उपाधीक्षक दत्तू सोनवणे यांना रंगेहात पकडले. या प्रकरणी नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ACBचे पोलीस अधीक्षक डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपाधीक्षक अशोक इप्पर आणि पोलीस निरीक्षक बसवेश्वर जिकीकोरे यांनी हा सापळा यशस्वी केला.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.